नमस्कार, मी शैलेश ताजवे. बघा RNN news Marathi, राहा अपडेट. आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. Umarkhed येथील प्रभाग क्रमांक 12 मध्ये पेवर ब्लॉकच्या कामाचे उद्घाटन सोहळा संपन्न. प्रभाग क्रमांक 12 मधील एमआयएम पक्षाचे नगरसेवक जलील कुरेशी व वाहेदाबी सय्यद अहमद यांच्या प्रयत्नाने उमरखेड ताजपुरा वाड येथील ताज मस्जिदीसमोरील व अब्दुल गफार शहा उर्दू प्राथमिक शाळेसमोर व वार्डातील रफिक किराणा ते नपा वाचनालय तसेच मतीन सर यांच्या घरापासून तसेच साकीर यांच्या घरापर्यंत पेवर ब्लॉकच्या कामाला सुरुवात करण्यात आली व ताज मस्जिदीसमोर वार्डातील वयोवृद्ध व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते नारळ फोडून एमआयएम पक्षाचे तालुका अध्यक्ष एजाज खान जनाब यांच्या नेतृत्वात उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्रभाग क्रमांक 12च्या नगरसेवकांच्या अतोनात प्रयत्नातून वार्डाचे सुशोभीकरणाची कामे करण्यात आले व कित्येक वर्षाने असलेल्या जनतेच्या समस्याचे निवारण करण्यात आले. या प्रसंगी एमआयएम पक्षाचे तालुका अध्यक्ष एजाज खान जनाब, नगरसेवक जलील कुरेशी, सय्यद अन्सार, नगरसेवक रसूल पटेल, जावेद बारी, अहमद पटेल, परवेज अहमद, शेख असलम व नगरसेवक एमआयएम पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Audio Jungle. Audio.